नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, नवनवीन शेतीविषयक लागणारी मशिनरी हे नवक्रांती ॲग्रो पंढरपूरमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी घेऊनच येतो आणि आपण याचे व्हिडिओच्या माध्यमातून इन्स्टा, यूट्यूब आणि फेसबुकच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्यापर्यंत रिव्ह्यू देत असतो. तर मित्रांनो, हे मशीन कुठं चालतात, काय चालतात, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना माहिती नसतं. त्यासाठी आपण त्याची माहिती देतो. अधिकची माहिती भेटल्यानंतर आपल्याकडे शेतकरी येतात आणि ते वस्तू परचेस करतात. तर त्याचप्रमाणे असं एक उदाहरण म्हणजे आपण त्यांचं नाव जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी सीताराम गोविंद माळी, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा.
आणि साहेब पोलीसमध्ये आहेत.
मी रिटायर पोलीस ऑफिसर म्हणून रिटायर झालेलो आहे 2019मध्ये. 2019पासून आजपर्यंत मी माझ्या रानामध्ये शेती करतो. शेतीमध्ये माझ्याकडे जवळजवळ 4 एकर केशरी आंब्याची बाग आहे आणि आता नवीनच 2 एकर डाळिंब लागवड केलेली आहे. त्याकरिता फवारणीचा फार प्रॉब्लेम निर्माण होत होता आणि यूट्यूबच्या माध्यमातून मी पाहिलं की ह्या शुगर फॅक्टरीचे मालक
नवक्रांती ॲग्रो.
नवक्रांती ॲग्रोचे प्रवीण देठे यांच्या संपर्कात आल्यानंतर त्यांनी मला त्यांचे व्हिडिओ पाठवले. त्यांचे व्हिडिओ पाहून मी भारावून गेलो आणि म्हटलं चला आपण जाऊन भेट देऊया. भेट दिली, पाहिलं त्यांचं मार्गदर्शन हे मला फार मोलाचं वाटलं आणि कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये आपण कशी फवारणी करू याबाबत त्यांनी उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं आणि ते माझ्या मनाला भावलं आणि म्हणूनच मी त्यांनी दाखवल्याप्रमाणे अर्ध्या लिटरमध्ये अर्धा एकर, अर्ध्या लिटरमध्ये अर्धा एकर फवारणी करण्याचे एक यंत्र घेतलेलं आहे आणि त्याची मी प्रत्यक्ष पाहिले आणि खरोखरच ते अफलातून फवारणी यंत्र आहे असं मला प्रथम दर्शन ते वाटत आहे.
अर्धा एकर.
भविष्यात मी माझ्या शेतीमध्ये गेल्यानंतर उद्या त्याचा मी प्रयोग करणार आहे आणि तिथे त्या पद्धतीमध्ये मी प्रवीण देठे सरांना मनापासून धन्यवाद देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, सरांनी खूप कौतुक केलं, तेवढं कौतुक करण्यायोग्य मी नाही, तरी पण एक आपलं शेतकऱ्यांचाच मुलगा म्हणून आपण एक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो आणि त्या विषयावर आपण व्हिडिओ काढत असतो. शेतकऱ्यांना त्याची माहिती मिळते आणि या दोघांचाही त्याच्यामध्ये फायदा होतो, घेणारा आणि.